नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण मोसंबी असो, संत्रा असो, अंगूर असो, डाळिंब असो किंवा इतर भाजीपाला पिकं असो, वेलवर्गीय पिकं असो, तर याच्यावरती चिलेटेड मायक्रोन्यूटन किंवा त्याचबरोबर द्रवरूप म्हणजे लिक्विड मायक्रोन्यूटनचा वापर आपण करत असतो. मित्रांनो, याच्यामध्ये नेमका आपल्याला फायदा कोणाचा आहे जास्त, किंवा लिक्विड मायक्रोन्यूटन वापरल्याने फायदा आहे किंवा चिलेटेड, आणि चिलेटेड मायक्रोन्यूटन म्हणजे नेमकं काय हे आपण आजच्या या व्हिडिओमधून समजून घेऊ. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A one मध्ये. मित्रांनो, एक लाईक करत चला जेणेकरून आपला उत्साह या ठिकाणी वाढतो, कारण आपण नवनवीन व्हिडिओची माहिती आपल्या समोर घेऊन येत असतो. मित्रांनो, या ठिकाणी विषय समजून घेऊ पहिला, चिलेटेड मायक्रोन्यूटन योग्य की द्रवरूप आणि नेमकं फायदा जास्त कोणाचा. या ठिकाणी दोन्हीपैकी आपण जर चिलेटेड मायक्रोन्यूटन या ठिकाणी घेतलं तर मित्रांनो चिलेटेड मध्ये आणि त्याचबरोबर आपलं जे द्रवरूप असतं तर याच्यामध्ये दोन्हीमध्ये घटक जे येतात तर ते सेम असतात. सूक्ष्म अन्नद्रव्ये आपल्या फळबागांना असो, भाजीपाला पिकांना असो, तर हे मोजके लागत असतात आणि ते मोजकेच घटक आपल्याला या ठिकाणी दोन्हीमध्ये देण्यात येतात, म्हणजे द्रवरूपमध्ये पण देण्यात येतात आणि या ठिकाणी चिलेटेड मध्ये सुद्धा देण्यात येतात. परंतु हे सहा अन्नद्रव्य आपल्याला म्हणजे ते आहेत zinc, ferrous, boron, copper, manganese आणि मॉलिब्डेनम, हे सहा घटक आपल्याला भेटतात. आता या ठिकाणी पहिले या सहा घटकांचा आपण थोडक्यात कार्य समजून घेऊ जेणेकरून पुढे आपल्याला जाता येईल. झिंकचं कार्य आपण पहिलं समजून घेऊ. या ठिकाणी झिंक जे आहे तर याचं हार्मोन बॅलन्सिंग करण्याचं कार्य आहे, त्याचबरोबर झाडामध्ये ग्रेनरी आणण्याचं कार्य करतं, फोटोसिंथेसिस वाढण्याचं कार्य करतं, त्याचबरोबर झाडामध्ये जे गुच्छ होत असतात पानांचे गुच्छ शेंड्याला तर ते न होऊन देण्याचं कार्य या ठिकाणी झिंकच्या माध्यमातून होतं. त्याचबरोबर फेरस जे असतं तर झाडावरती ग्रेनरी आणण्यासाठी किंवा त्या अन्नद्रव्याची कमतरता पडू नये म्हणून आपल्याला ते देणं गरजेचं असतं, कारण सूक्ष्म अन्नद्रव्य थोडक्यात लागतात परंतु लागतात जरूर. या ठिकाणी बोरॉनचं जे कार्य आहे ते म्हणजे आपली गुंडीगळ न होऊन देणं, त्याचबरोबर फुलगळती न होऊन देणं, गर्भधारणेचं काम या ठिकाणी बोरॉनच्या मार्फत होतं. आणि त्याचबरोबर कॉपरची जर कमतरता आपल्या बागेमध्ये पडली तर निश्चितच पानांच्या कडा जळाल्यासारख्या होतात, त्याचबरोबर पानं पिवळी पडायला सुरुवात होतात आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या बुरशीचा सुद्धा अटॅक आपल्या या ठिकाणी झाडावरती होऊ शकतो. त्याचबरोबर मॅग्नीज आहे ग्रेनरी येण्याचं काम आणि मॉलिब्डेनमचं सुद्धा कार्य या ठिकाणी सगळ्यात फास्टमध्ये आहे, जेणेकरून सगळं जे आपण अन्नद्रव्य देतो तर त्या घटकांची पूर्तता व्हावी याच्यासाठी सुद्धा मॉलिब्डेनम या ठिकाणी काम करत असतं. मित्रांनो, आता हे झाले सहा अन्नद्रव्याची थोडक्यात माहिती आणि त्याचबरोबर आता चिलेटेड म्हणजे काय हा विषय आपण पहिला समजून घेऊ. हा विषय समजल्यानंतर नेमकं द्रवरूप आपल्याला फायद्याचं आहे की चिलेटेड फायद्याचं आहे हे पण समजून घेऊ. मित्रांनो, या ठिकाणी चिलेटेड मायक्रोन्यूटन म्हणजे चिलेटेड मायक्रोन्यूटन म्हणजे या ठिकाणी सूक्ष्म अन्नद्रव्य, सूक्ष्म म्हणजे बारीक कणामध्ये जे येतात त्याला म्हणतात चिलेटेड. आता चिलेटेड म्हणजे काय, याच्यावरती चिलेशन म्हणजे या ठिकाणी लोहा असो किंवा त्याचबरोबर कॉपर असो, तर मित्रांनो या ठिकाणी जे अमिनो ऍसिड सोबत यांचा बंध बांधला जातो किंवा कोणत्याही ऑर्गॅनिक मॅटर सोबत, ज्या वेळेला जसं की आपण ऑर्गॅनिक मध्ये धरतो ते म्हणजे शेणखत येतं, त्याचबरोबर आपलं गांडूळ खत येतं, तर अशा फॉर्म मध्ये याला रासायनिक बंधामध्ये बांधलं जातं आणि त्याच्यानंतर हे होतं चिलेशन फॉर्म आणि तो बारीक कणामध्ये म्हणजे सहज आपण फवारणीच्या मार्फत जरी फवारलं तर या ठिकाणी पानं ऑब्झर्व करू शकतात किंवा शोषून घेऊ शकतात.
आणि त्याचबरोबर आपण जमिनीमधून जरी दिलं तर ते लवकरात लवकर झाडांना उपलब्ध होतं. म्हणून या ठिकाणी याची प्रक्रिया म्हणजे जीवाणूमार्फत फास्ट होते, बरोबर सूक्ष्म कण असतात आणि त्याचबरोबर याचा जो ऑर्गॅनिकशी संबंध येतो किंवा त्याच्यामध्ये बांधले जातात ऑर्गॅनिकमध्ये. त्याच्यानंतर या ठिकाणी ज्या वेळेला हे आपण जमिनीमधून जरी दिलं तरी या ठिकाणी याचं जे जमिनीमध्ये जर हे दिलं तर त्याच्यानंतर या ठिकाणी जैविक अभिक्रिया याच्यावर फास्ट होते, म्हणजे जेणेकरून ऑर्गॅनिक मॅटर त्याच्यासोबत बांधल्यामुळं या ठिकाणी जमिनीमध्ये जीवाणूमार्फत या ठिकाणी कार्य जे असतं ते फास्टमध्ये होतं. आणि त्याच्यानंतर हे जे सूक्ष्म कण असतात हे विरघळण्यासाठी सोपे असतात, त्याचबरोबर अवेलेबल स्वरूप असतं आणि त्याचमध्ये ते ऑर्गॅनिकशी बांधल्यामुळं या ठिकाणी जीवाणू सुद्धा त्याच्यावरती कार्य झटपट करतात आणि त्याच्यानंतर ते झाडांना झटपट लागू या ठिकाणी होत असतं, लगेच झाडांना लागू होतं. म्हणजे या ठिकाणी आपल्याला जास्त काय करण्याची गरज पडत नाही आणि आपल्याला याचे रिझल्ट एकदम लवकरात लवकर आपल्या झाडावरती दिसून येतात. मित्रांनो, मग आता या ठिकाणी हे तर झालं, याचं पहिलं आपण समजून घेतलं की थोडक्यात सूक्ष्म कण असतात, परंतु फवारणीमध्ये सुद्धा देताना याच्या काही स्टेज आहेत आणि त्या वेगवेगळ्या आहेत. म्हणजे काही कंपन्यांचे मायक्रोन्यूट्रन असे येतात जे चिलेटेड फॉर्ममध्ये असतात, तर त्यांना आपण डायरेक्ट जर बॅरलमध्ये टाकलं किंवा त्याला कुठली प्रक्रिया केली नाही किंवा आधी भिजत घातलं नाही तर ते आपल्याला शेवटला जसं आपण एखादी टाकी घेतली तीनशे लिटरची असो पाचशे लिटरची असो, तर त्याच्यामध्ये ज्यावेळेस आपण चिलेटेड मायक्रोन्यूट्रन टाकतो किंवा बुरशीनाशक टाकतो त्या ठिकाणी आपली संपूर्ण फवारणी झाल्याच्या नंतर आपल्याला टाकीच्या खालच्या भागामध्ये जो थर साचलेला दिसतो औषधाचा तर किंवा पांढरं दिसतं आणि तो थर असतो तो म्हणजे या ठिकाणी एक तर चिलेटेड मायक्रोन्यूट्रनचा किंवा बुरशीनाशकचा. तर त्याच्यासाठी आपण जे मोलामागाचं औषध आणतो आणि ज्यावेळेस आपण त्याला याच्यामध्ये ढवळत असतो टाकीमध्ये, तर मित्रांनो काळजीपूर्वक ढवळा आणि व्यवस्थित, जेणेकरून जे पण मायक्रोन्यूट्रन आपण वापरतो चिलेटेड फॉर्म मधलं तर त्याला आधी किमान एक ते दीड तास पाण्यामध्ये भिजू घाला, म्हणजे चार ते पाच लिटर पाणी घ्या, त्याच्यामध्ये एक किलो मायक्रोन्यूट्रन आपलं भिजत घाला, जेणेकरून त्याला थोडासा वेळ जर आपण घेतला तर या ठिकाणी जे सूक्ष्म कण असतात तर त्याचं चांगल्यापैकी विघटन होईल, त्याच्यानंतर ते पाण्याशी एकरूप होईल आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण त्याचा स्प्रे करू तर शंभर टक्के पूर्ण त्याचं पाणी झाल्यामुळं झाडाला किंवा पानं त्याला ऑब्झर्व करतील आणि त्याच्यानंतर आपल्याला रिझल्ट हे चांगले भेटतील, ना की आपलं औषध वायाला जाईल. तर त्याच्यासाठी एवढी काळजी नक्की घ्या की आपलं कुठल्याही प्रकारचं औषध हे टाकीच्या बुडाला किंवा खालच्या थराला साचलं नाही पाहिजे किंवा त्याचा पांढरा थर किंवा चांगलं घट औषध आपल्याला दिसता कामा नये, याच्यामुळे ही काळजी नक्की घ्या. मित्रांनो, या ठिकाणी आपण हे बघितलं की आता हे रासायनिक सॉरी ऑर्गॅनिक बंध याला असतात, त्याच्यामुळं हे जे चिलेटेड मायक्रोन्यूट्रन आहे ते झटपट लागू होतं. मित्रांनो, या ठिकाणी दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे जर आपली जमीन या ठिकाणी चुनखडा असेल, त्याचबरोबर गंगाच्या साईडची जमीन जी असते ती म्हणजे सानवट जमीन असते आणि तिच्यामध्ये मुक्त चुन्याचं प्रमाण सुद्धा जास्त असतं, तर या ठिकाणी जमिनीचा पीएच जर वाढलेला असेल आणि या ठिकाणी आपण जर चिलेटेड मायक्रोन्यूटनचा जमिनीतून जर वापर केला, आता जमिनीतून वापर करण्याच्या दोन पद्धती, एक तर ग्रेड वनचं मायक्रोन्यूटन येतं, या ठिकाणी ग्रेड वन जो येतो तो वेगळा आहे आणि ग्रेड टू जो येतो तो वेगळा आहे. ग्रेड वन मध्ये सुद्धा आपण मायक्रोन्यूटन देतो आणि ते मायक्रोन्यूटन दिल्याच्या नंतर या ठिकाणी काही जसं की विरुद्ध कंटेंट्स एकत्र येतात, आपण त्याच्यामध्ये दुय्यम अन्नद्रव्य देतो, प्रथम अन्नद्रव्य देतो आणि त्याच्यानंतर आपण मायक्रोन्यूटन सुद्धा त्याच्यामध्ये देतो, जेणेकरून ते ग्रेड वनचे असतात. आणि त्याच्यानंतर जमिनीमध्ये जर दिलं आणि पीएच जर वाढलेला असेल तर या ठिकाणी त्यांचे भांडण होतं. भांडण म्हणजेच कसं की परस्पर विरुद्ध जर या ठिकाणी कंटेंट्स आले तर या ठिकाणी त्यांचा दगड बनतो, या दोन्हीचा टक्कर झाल्यामुळे त्याचा दगड बनतो आणि त्याच्यानंतर हे सुप्त अवस्थेमध्ये तसंच आपलं खत किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य पडून राहतात. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, या ठिकाणी जर आपल्या जमिनीचा पीएच वाढलेला असेल किंवा चुनखडीयुक्त जमीन असेल तर आपल्याला या ठिकाणी चिलेटेड मायक्रोन्यूटनचा वापर करायचा आहे. चिलेटेड मायक्रोन्यूटन हे आपण जमिनीमधून दिल्याच्या नंतर कुठल्याही अन्नद्रव्यासोबत याची कुठलंही भांडण होत नाही किंवा हे अन्नद्रव्य कोणाशी स्पर्धा करत नाही, कोणाशीही एकंदरीत त्याचा जर क्रॉस कंटेन होत नाही आणि त्याच्यामुळं हे सहजासहजी झाडं याला उचलू शकतात. त्याच्यासाठी आपण जर या ठिकाणी पीएच वाढलेल्या जमिनीमध्ये सुद्धा जर आपण हे चिलेटेड मायक्रोन्यूटन दिलं तर शंभर टक्के झाडं त्याला ऑब्झर्व करतात किंवा मुळं त्याला शोषण करतात आणि त्याच्यानंतर झाडावरती आपल्याला रिझल्ट झटपट दिसतो. त्याचबरोबर जे जीवाणू असतात तर या ठिकाणी कार्य चांगलं करतात आणि जीवाणूच्या मार्फत कार्य झटपट होतं. तसंच हे सूक्ष्म अन्नद्रव्ये ऑर्गॅनिकमध्ये बांधल्यामुळं याचं सुद्धा विघटन लवकर होतं आणि त्याचबरोबर झाडं सुद्धा याला शोषण लवकर करतात. त्याच्यासाठी आपण जर आपली जमीन जर या ठिकाणी या क्वालिटीची असेल किंवा पीएच वाढलेला असेल, पीएच कमी असेल तर आपण सूक्ष्म अन्नद्रव्य जमिनीमधून ते पण चिलेटेड फॉर्म मध्ये देऊ शकतो. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला ग्रेड वन जर द्यायचा असेल तर आपण ग्रेड वनचा विषय नंतर घेऊ आणि त्याच्याबरोबर दुसरा आहे ते द्रवरूप. आता हे आपल्याला फवारणीमध्ये सुद्धा एकदम चांगल्या पद्धतीचं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर त्याची व्यवस्थित फवारणी केली म्हणजे काही मायक्रोन्यूटन असे येतात की जसं मिकनेल बत्तीस असेल रानडेचं, मिकनेल बत्तीस या ठिकाणी येतं, तर हे मायक्रोन्यूटन जे आहे तर ते आपल्याला किमान दोन ते तीन तास या ठिकाणी भिजत घालणं गरजेचं आहे, कारण याचे जे कण असतात ते थोडेसे जाड असतात. त्याच्यानंतर हे मायक्रोन्यूटन थोडं विरघळण्यासाठी जड जातं आणि त्याच्यानंतर आपण जर डायरेक्ट टाकीमध्ये टाकून जर स्प्रे केला तर निश्चितच आपला मायक्रोन्यूटन हे वायाला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. किंवा कोणतंही मायक्रोन्यूटन घ्या, चिलेटेड मायक्रोन्यूटन, तर त्याचा वापर करताना त्याला थोडंसं अर्धा तास, एक तास, दीड तासापर्यंत भिजू द्या आणि त्याच्यानंतरच त्याला चांगल्यापैकी ढवळून या ठिकाणी फवारणीसाठी वापर करा. मित्रांनो, या ठिकाणी द्रवरूप जे मायक्रोन्यूट्रन असतात तर हे सुद्धा मायक्रोन्यूट्रन जसंच आपण पानावरती याचा स्प्रे करू तसंच हे ऑब्झर्व केले जातात आणि याच्यामध्ये सुद्धा सर्वचे सर्व सहा अन्नद्रव्ये द्रवरूपमध्ये सुद्धा येतात, परंतु हे जमिनीमधून दिल्यास जास्त कार्यक्षम आपल्याला या ठिकाणी वाटत नाही किंवा ते राहत नाही. आणि जर जमिनीमधून आपण द्रवरूपचा वापर जर केला तर त्या ठिकाणी भरपूर काही अडचणी अशा याला येतात, त्याच्यानंतर त्याचे रिझल्ट सुद्धा आपल्याला पाहिजे तेवढे आपल्याला या ठिकाणी भेटत नाही. परंतु फवारणीमध्ये या ठिकाणी आपण द्रवरूपचा वापर करू शकतो. फवारणीमध्ये जर लिक्विड मायक्रोन्यूट्रनचा वापर केला तर एकदम उत्तम रिझल्ट आपल्याला भेटतात आणि त्याच्यासाठी आपण एकतर द्रवरूपचा वापर किंवा चिलेटेडचा वापर फवारणीसाठी करू शकतो. आणि त्याचबरोबर चिलेटेड मायक्रोन्यूट्रन म्हणजे काय हे पण आपण समजून घेतलं. या ठिकाणी फक्त फवारणी मी जसं सांगितलं त्या पद्धतीने जर केले तर एकदम व्यवस्थितरित्या आपल्या बागेला त्याचा शंभर टक्के फायदा होऊ शकतो. आणि जवळजवळ चांगल्यापैकी जर आपण प्रत्येक फवारणीमध्ये मायक्रोन्यूट्रन्स जर वापरत चाललो तर कुठल्याही प्रकारची डेफिशियन्सी आपल्या झाडावर वाटणार नाही आणि त्यानुसार आपली झाडे चांगली ग्रीनरीवर राहणार. त्याचबरोबर मालाची क्वालिटी, साईज या सर्व गोष्टी मेंटेन राहून आपल्याला भरपूर प्रमाणात उत्पन्न या ठिकाणी आपल्या बागेचं भेटू शकतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.